Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Vuyyo yajanti satimanto na niko te ramanti te. Haṃsā va pallaṃ hitvā okamokkaṃ jayanti te.
Sādhu, sādhu, sādhu.
Tathagata सम्यक संबुद्ध, तथागतांचा पावन पवित्र सन्मार्ग, पूजनीय भिक्खू संघ, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्वच रत्नांना त्रिवार अभिवादन करतो. कालपासनं आपण वर्षावास धम्मपर्व दोन हजार पंचवीसला अतिशय चांगल्या पद्धतीनं सुरुवात केलेली आहे. तथागत सम्यक संबुद्धांचा जो उपदेश एका ग्रंथामध्ये नमूद केलेला आहे, त्या ग्रंथाचं नाव म्हणजे धम्मपद गाथा आणि कथा. या ग्रंथातील वर्ग सात आपण कालपासून सुरू केलेला आहे, ज्याचं नाव आहे अरहत वग्ग. या अरहत वग्गातील दुसरी गाथा आणि धम्मपद या ग्रंथातील एक्क्याण्णव क्रमांकाची गाथा आणि त्यावर असलेली एक सुंदर अशी कथा, उदाहरण आज आपण बघण्याचा प्रयत्न करूया. ही गाथा तथागत सम्यक संबुद्धांनी राजगृहाच्या वेळुवनामध्ये भंते महाकाश्यप यांच्यासाठी सांगितलेली आहे.
आपल्या सर्वांना माहीत असलं पाहिजे की भंते महाकाश्यप हे महास्थवीर होते आणि ते अर्हत सुद्धा होते. यामध्ये अरहंत भिक्खूंचा जास्त उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो, कारण या वग्गाचं नावच अर्हत वग्गा आहे. अर्हत म्हणजे आपल्या मनातील ज्यांनी दहा बंधनं नष्ट केलेले आहेत अशा भिक्खूला अर्हत ही पदवी बहाल केल्या जाते किंवा त्यांना ती पदवी मिळते. आज महाकाश्यप महास्थवीरांच्या अर्हत चित्ताचं वर्णन तथागत सम्यक संबुद्धांनी केलेलं आहे. कालच्या नव्वद क्रमांकाच्या गाथेमध्ये आपण अर्हत सम्यक संबुद्धांची कथा पाहिली आणि अर्हत सम्यक संबुद्धांची कथा पाहत असताना आपण हे जाणलं की जेव्हा अर्हत सम्यक संबुद्धांना शरीरावरती एखादी जखम होते तर त्या जखमेचा अर्हत लोकांना कुठलाही त्रास होत नाही. माणसाला दोन प्रकारच्या जखमा होतात, एक मानसिक जखम असते आणि एक शारीरिक जखम असते. आता यातही विलक्षण असा बदल होतो माणसाच्या मनामध्ये की माणसाच्या शरीरावरती झालेल्या मोठ्या मोठ्या जखमा औषध उपचाराने, डॉक्टरांच्या सल्ल्याने, औषध गोळ्याने त्या बऱ्या होतात शरीरावरच्या जखमा. पण माणसाच्या मनामध्ये झालेली जखम ती सहा महिने, एक वर्ष, कधी कधी दहा दहा वर्ष आणि कधी कधी मरेपर्यंत पण ती बरीच होत नाही. आणि मग या मनाच्या जखमा बऱ्या करण्यासाठी आपण या ग्रंथांची निवड केलेली आहे. हा ग्रंथ अतिशय महत्त्वाचा, मौल्यवान असा ग्रंथ आहे आणि या ग्रंथाच्या माध्यमातून आपल्याला एक गोष्ट सातत्यपूर्ण समजली पाहिजे की यामध्ये तथागत भगवान बुद्धाच्या काळामध्ये झालेले भिक्खू, भिक्खुनी, उपासक आणि उपासिका यांच्या धम्म आचरणाच्या साऱ्याच्या साऱ्या कथा आहेत आणि त्यावरील तथागत सम्यक संबुद्धाने दिलेला उपदेश आहे.
आणि म्हणून तुमच्या आमच्यासाठी हा ग्रंथ अतिशय मौल्यवान ग्रंथ आहे. या ग्रंथातीलच अरहत वर्गातील दुसरी गाथा आणि धम्मपदातील एकंदरीत एक्क्याण्णव क्रमांकाची गाथा आणि त्यावरील कथा आज आपण बघूया. काय झालं? वेळुवन हे राजगृह येथे आहे. जेतवन कुठे आहे? श्रावस्तीला. आम्रपालीचं आम्रवन कुठे आहे? वैशालीला. राजगृहाचं वेळुवन कुठे आहे? राजगृहला, है ना. आणि मग ही घटना कुठली आहे? तर राजगृहाच्या वेळुवनातली ही घटना आहे. राजगृहाच्या वेळुवनामध्ये आता आपला जसा वर्षावास सुरू झाला तर त्यावेळी त्या काळी तथागत सम्यक संबुद्ध वेळुवन बुद्धविहार राजगृह येथे असताना आठ दहा दिवसामध्ये वर्षावास संपणारा होता. आणि आठ दहा दिवस वर्षावास संपल्यानंतर आपण धम्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी दुसऱ्या ठिकाणी जायचं असं तथागत सम्यक संबुद्धांनी इतर भिक्खू संघाला सांगितलं. भगवान बुद्धाची ती वाणी ऐकून, भगवान बुद्धाचा तो आदेश ऐकून सारे भिक्खू तयारीला लागले. मग बऱ्याच भिक्खूंनी आपले भिक्षापात्र धुतले, काही काही भिक्खूंनी फाटलेले तुटलेले चिवर शिवले, काही काही भिक्खूंनी आपल्या चिवराला झाडांचे फुलं आणि त्या फुलापासून बनवलेला कलर, पिवळसर कलर, केसरी रंगाचा कलर चिवराला देण्यासाठी त्या कलरमध्ये काही चिवर बुडवले आणि खूप चांगल्या पद्धतीने ते जय्यत तयारी करत होते. तर भगवंताचा आदेश, भगवंताचा आदेश सव्वीसशे वर्षापूर्वीचा आहे ना. भगवंतांनी सांगितलं की वर्षावासाचं पालन सर्व भिक्खू भिक्खूनी उपासक उपासिकांनी केलं पाहिजे आणि तो सम्यक संबुद्धांचा आदेश पालन करण्यासाठी तुम्ही आम्ही सारे जण या कामाला लागलेले आहोत. मग भगवंताचा आदेश होता की वर्षावास संपल्यानंतर आठ दहा दिवसानंतर आपल्याला सगळ्यांना निघून जायचं आहे. सारे जण तयारीला लागले. पण त्यामध्ये एक महाकाश्यप नावाचे भंतेजी होते, भिक्खू होते, महास्थवीर होते.
त्यांनी या साऱ्या भिक्खू संघासारखी तयारी न करता फक्त त्यांनी आपलं चिवर घेतलं आणि त्या पिवळसर रंगाच्या कलरमध्ये बुडून सुकवायला टाकलं. आठ दहा दिवसानंतर पुन्हा तथागत सम्यक संबुद्धाच्या समवेत सारे भिक्खू प्रचारासाठी निघाले. आता त्या काळी भिक्खूची संख्या काही कमी होती का? नाही. एका एका बुद्ध विहारामध्ये लाख लाख भर भिक्खू त्यावेळेस राहायचे. आणि मग हे सारे भिक्खू निघायला लागले. निघाले, काही अंतर पार केलं त्यांनी. आणि मग तथागत सम्यक संबुद्धांच्या मैत्रीयुक्त चित्तामध्ये एक विचार आला, अरे एवढे आपण सारे भिक्खू म्हणजे संघ, भिक्खू संघ वेळुवन बुद्धविहार राजगृह येथे तीन महिन्याच्या वर्षावासासाठी होतो आणि तीन महिन्याच्या त्या वर्षावास काळामध्ये राजगृहातल्या लोकांनी आपल्याला काहीच कमी पडू दिलं नाही. आपले चिवर असतील, आपले भोजन असतील, आपले भिक्षापात्र असतील, विहारासाठी लागणारं सर्व काही साहित्य असेल, रोजच्या वापरातलं असलेलं साहित्य असेल, त्याला आजच्या भाषेमध्ये आपण अष्टपरिष्कार म्हणतो. तर या साऱ्या गोष्टी या लोकांनी दिल्या. मग विहारात कोणीच नाही. तथागत सम्यक संबुद्धांच्या मैत्रीयुक्त चित्तामध्ये आलेला तो विचार. बुद्ध महाकाश्यप महास्थवीरांना म्हणाले की काश्यप, तुम्ही विहाराकडे जा, आम्ही प्रचार प्रसारासाठी भिक्खू संघासमवेत दुसऱ्या ठिकाणी जातो, पण तुम्ही वेळुवन बुद्ध विहारात जा, कारण तिथं कोणीच नाहीये आणि एकटे जाऊ नका बरं, तुम्ही तुमच्या शिष्यांना घेऊन जा. भगवंताचा तो उद्देश तथागत सम्यक संबुद्धांना प्रश्न केला काही भिक्खूंनी की भगवान असं का, आपण तर सारे जण चाललो ना, मग महाकाश्यपांना का बरं तुम्ही परत पाठवता, त्यांच्या शिष्यांना का बरं परत पाठवता? तेव्हा त्या संपूर्ण भिक्खू संघाला उपदेश देता देत असताना तथागत सम्यक संबुद्ध म्हणाले की भिक्खूंनो, आपण एवढे दिवस त्या बुद्धविहारात होतो, तर त्या बुद्धविहारातल्या संलग्न असलेल्या लोकांना किंवा परिसरामध्ये असलेल्या लोकांना त्यावेळेस राजगृहाच्या आत आणि बाहेर, म्हणजे राजगृह शहर किंवा नगर जे असेल ते, त्या नगरामध्ये आणि बाहेरचे लोक असे मिळून आठ कोटी लोक होते. बघा, आता साहजिक आहे, एका बुद्धविहारामध्ये लाखभर भिक्षू आणि आठ कोटी लोक, म्हणजे त्यांना ते सोपं जायचं. मग त्या आठ कोटी लोकांच्या किंवा विहारामध्ये येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या सुखदुःखामध्ये कोण जाईल? भगवंताच्या मनामध्ये आलेला मैत्रीयुक्त विचार बघा किती सुंदर आहे. म्हणजे भगवान बुद्धांना आपण काय म्हणतो? महाकारुणिको नाथो हिताय सब्बपानिनं पुरत्वा पारमी सब्बा पत्तो संबोधिमुत्तम. बुद्धांच्या अंगी असलेले गुण आहेत. म्हणजे अशी करुणा आहे तथागत सम्यक बुद्धांच्या चित्तामध्ये, आणि म्हणून त्यांना आपण महाकारुणिक म्हणतो. बघा, तथागताच्या चित्तामध्ये करुणा नसती तर भगवान बुद्ध म्हणाले असते चला सारेच जण जाऊया, ते पाहत बसतील विहारात, काय करायचं ते. बुद्ध तसे नाही म्हणले. बुद्ध म्हणले नाही महाकाश्यप, तुम्ही तुमच्या शिष्यांना घेऊन वेळुवन बुद्ध विहारात जा, तिथे असलेल्या लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हा. भिक्षूचं आद्य कर्तव्य आहे लोकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी व्हा. भलेही सुखात जाऊ नका, पण दुःखात मात्र न बोलवता तुम्ही हजर व्हा, असा तथागतांचा सव्वीसशे वर्षापूर्वीचा उपदेश आहे. त्यांचे सण उत्सव, त्यांचे कार्यक्रम आणि त्यांना दान देण्यासाठी कुशल मार्ग उत्पन्न करून द्या की जेणेकरून तिथले सारे उपासक उपासिका भिक्खू संघाच्या मैत्रीमध्ये आपलं जीवन व्यतीत करतील. असं म्हणाल्याबरोबर महाकाश्यप महास्थवीर आणि त्यांच्या सर्व शिष्यांनी तथागत सम्यक संबुद्धांचं वंदन केलं. अभिवादन करून महाकाश्यप महास्थवीर आणि त्यांचे शिष्य वेळुवन बुद्धविहार राजगृह येथे परतण्यासाठी निघाले. पण झालं असं, तिथे असलेल्या भिक्खू संघाने चर्चा केली. तिथे असलेल्या भिक्खू संघाने चर्चा केली, अरे महाकाश्यप महास्थवीर त्या बुद्धविहारात जात आहेत, म्हणजे याचा अर्थ त्यांचे नातेवाईक तिथे असतील, त्यांचे मित्र तिथे असतील, त्यांचे अपिष्ट तिथे असतील, किंवा एवढ्या वर्षापासून त्यांनी तयार केलेला उपासक वर्ग असेल. म्हणजे आम्ही जे जे काही चाललो तर हे सगळे कुठे चालले? अनोळखी प्रदेशामध्ये चालले प्रचार करायला.
तिथे कोणी ओळखीचं नाही आहे. हा, सम्यक संबुद्ध त्यांच्या सोबत आहेत, कमी तर काहीच पडणार नाही, पण हे सगळेजण अनोळखी ठिकाणी धम्मप्रचारासाठी चालले. पण तीन महिने बौद्ध भिक्खू तिथे उपस्थित राहून भगवान बुद्धाच्या समवेत त्यांनी वर्षावास केल्यामुळे तिथे उपासकांची संख्या जास्त वाढली. दान देणारे, भोजनदान देणारे, चिवरदान देणारे, भिक्षापात्र देणारे, अष्टपरिष्कार देणारे, दबा पाणी देणारे आणि भिक्खूंचे चार प्रत्यय भिक्खूंना आणून देणारे, हे सारेच्या सारे लोक तिथे तयार झाले. म्हणून हे महाकाश्यप आपल्या शिष्यांना घेऊन पुन्हा वेळुवन बुद्ध विहारामध्ये जात आहेत, अशी चर्चा त्या भिक्खूंमध्ये रंगली. अशी चर्चा त्या भिक्खूंमध्ये रंगली आणि ती चर्चा तथागत सम्यक संबुद्धांच्या कानावर आली. आणि मग तथागत सम्यक संबुद्धांनी मी जे सुरुवातीला बोललेली गाथा आहे ती गाथा या संपूर्ण भिक्खू संघाला उपदेश देत असताना बोललेली गाथा आहे. तथागत सम्यक संबुद्ध म्हणाले, भिक्खूंनो, माझा पुत्र, भिक्खूंना भिक्खुनींना तथागत सम्यक संबुद्ध माझा पुत्र आणि माझी पुत्री असं म्हणायचे, आहे का नाही? म्हणजे असा एक भिक्खू आहे की तो बुद्धाच्या घराण्यातला नाही, बुद्धाचा नातलग नाही, बुद्धाच्या शहरातला नाही, हं? ना कुठलाही रक्ताचा संबंध आहे. बरं एवढंच सोडा, ते बुद्धाच्या जातीचा पण नाही. परंतु असा एखादा कुलीन पुत्र, उपासक किंवा उपासिका जेव्हा तथागत सम्यक संबुद्धांचं चिवर घालते, चिवर त्याच्या अंगावरती आल्याबरोबर तो बुद्धाचा पुत्र होत असतो. आणि म्हणून तथागत सम्यक संबुद्ध त्या साऱ्या भिक्खूंना म्हणाले, भिक्खूंनो एक लक्षात घ्या, माझा पुत्र तसा नाहीये. महाकाश्यप होते ना ते, माझा पुत्र तसा नाहीये, तो स्मृतीमध्ये अग्र आहे, तो साधनेमध्ये अग्र आहे, तो तपण्यामध्ये अग्र आहे, तो बलिदानामध्ये अग्र आहे, तो धम्मदेशनेमध्ये अग्र आहे, तो समजून सांगण्यात पटाईत आहे. याचाच अर्थ महाकाश्यप, महास्थवीर, महाकाश्यप या साऱ्या गोष्टींमध्ये परिपूर्ण आहेत आणि म्हणून ते तिथे जात आहेत, जेणेकरून तिथल्या लोकांना योग्य सद्धम्माचा उपदेश मिळावा यासाठीच मी त्यांना तिथे पाठवत आहे. खरं कारण काय? खरं कारण काय? अरहत वर्ग पाहतो ना आपण, ते अरहत आहेत. मग अरहत म्हणजे काय? तर भगवान बुद्धानं सांगितलं, अर्हताच्या चित्तामध्ये वस्तूसाठी, एखाद्या पदार्थासाठी, कपड्यासाठी असा मोह अर्हताच्या चित्तामध्ये राहत नाही. म्हणजे अर्हताची निंदा केली काय आणि अर्हताची स्तुती केली काय, है ना? कितीही शिव्या द्या, कितीही चांगलं म्हणा, कितीही भलं म्हणा, कितीही वाईट म्हणा, पण अरहंत लोकांची खासियत काय आहे? तो त्याच लोकांमध्ये जाईल आणि त्यांच्याविषयीच मंगलमैत्री करेल. ही अर्हताची खासियत आहे. आणि म्हणून मी साऱ्या भिक्खू संघापैकी महाकाश्यप भंते यांची निवड ही त्यासाठीच केली, कारण ती क्वालिटी त्यांच्यामध्ये आहे. तिथे गेल्यानंतर साऱ्या लोकांना योग्य पद्धतीनं ते धम्मोपदेश देतील यामध्ये शंकाच नाही. आणि म्हणून ते अरहंत असल्यामुळे मी त्यांना तिथं पाठवत आहे. अरहंत जिथे हवे तिथे मुक्तपणे जाऊ शकतात. अर्हताला बंधन आहे का? अजिबात नाही. अर्हताला बंधन नाहीये. म्हणजे अर्हत लोकांच्या चित्ताची अवस्था अशी आहे की ते मुक्तपणे कुठेही संचार करू शकतात, मुक्तपणे कुठेही जाऊ शकतात. आणि म्हणून माझा हा पुत्र भंते महाकाश्यप, भगवंत म्हणतात की माझा हा पुत्र भंते महाकाश्यप, त्यांच्यामध्ये ही क्वालिटी आहे आणि म्हणून मी त्यांची तिथे नेमणूक केलेली आहे. आणि हीच संकल्पना तथागत सम्यक संबुद्धांनी त्या संपूर्ण भिक्खू संघाला दिलेल्या धम्मदेशनेमध्ये आपल्याला समजते. सगळ्या भिक्खू संघाला उपदेश देत असताना तथागत सम्यक संबुद्ध अतिशय सुंदर अशी ही धम्मपदातली एक्क्याण्णव क्रमांकाची गाथा बोलतात. बुद्ध म्हणतात, वयो यजंती सती मंतो न निकेते रमन्ति ते हंसाव पल्ललं हित्वा ओकमोकं जहन्ति ते. पालीची गाथा, तिचा मराठीत अर्थ असा आहे, म्हणते महाकाश्यप यांच्यामध्ये कोणते गुण आहेत? स्मृतिवान लोक सतत उद्योगात दक्ष असतात. पुढे ते एका घरात रमत नाहीत.
त्याचप्रमाणे स्मृतिवान गृहस्थी लोक सुद्धा मागे घर सोडून निघून जात असतात. ज्याप्रमाणे हंस एखाद्या पाण्याच्या डबक्यामध्ये कायम स्वरूपा राहत नाही. काय सुंदर वचन आहे बघा. काय म्हणाले बुद्ध? बुद्ध म्हणाले की स्मृतिमान उद्योगी लोकांचं लक्षण काय? ते एकाच डबक्यामध्ये राहत नाही. म्हणजे आता डबकं म्हणजे काय? एक विचार आहे. इथे डबकं म्हणजे पाण्याचं डबकं का? का माणूस डबक्यात जाऊन बसते का रात्रंदिवस? नाही ना, तो विचार आहे. म्हणजे एकाच विचारामध्ये स्मृतिमान व्यक्ती राहत नाही. इथे स्मृती म्हणजे आठवण नाही आहे, इथे स्मृती म्हणजे सजगता आहे. शाश्वत दृष्टिकोनातून आपल्या चित्ताला स्मृतिवान बनवणं, सजग बनवणं. जे काही शिबिरामध्ये आपण शिकतो, सजग व्हा, सतर्क व्हा, स्मृतिवान व्हा, त्याचा अर्थच तो आहे. म्हणजे एकाच विचारामध्ये रात्रंदिवस राहणे, एकच विचार वारंवार वारंवार येणे आणि त्या एकाच विचाराच्या अवती भोवती अवती भोवती मिळालेलं सारं आयुष्य बर्बाद करणे, हा विचार स्मृतिवान लोकांचा नाहीये. स्मृतिवान लोक आपल्या स्वचित्ताला जागृत करतात, सतर्क करतात, स्मृतिवान बनवतात. जसं की डबके सोडून हंस निघून जातात, त्याचप्रमाणे अरहत लोक सुद्धा आपल्या चित्ताला स्मृतीमध्ये ठेवतात. पुन्हा पुन्हा तोच विचार आणू देत नाहीत. चांगले विचार कसे येतील, ते चांगल्या विचारांची वृद्धी कशी होईल, याच विचारामध्ये ते सातत्यपूर्ण जीवन जगतात, स्मृतीमध्ये असतात. आणि म्हणून आपण सुद्धा त्या स्मृतिवान चित्ताला ग्रहण करण्यासाठीच इथे उपस्थित झालेले आहात. तुम्ही सुद्धा उद्योगी लोक आहात आणि तुम्ही सुद्धा स्मृतिवान लोक आहात, कारण तुमच्यामध्ये एक क्वालिटी आहे. कोणती क्वालिटी आहे? स्मृतिवान लोकांमध्ये काय क्वालिटी असते की ते एकाच विचारामध्ये भोंग्यासारखं तिथल्या तिथंच तिथल्या तिथंच फिरत नाहीत. म्हणजे तुम्ही काही वेळापुरतं का होईना आपले घरादाराचे, लेकराबाळाचे, संसाराचे, नातलगांचे, याचे त्याचे सारे विचार सोडून आलात, है ना? तुमच्यासारखे पुण्यवान तुम्हीच आहात, है का नाही? म्हणजे तुमच्यामध्ये सुद्धा ती क्वालिटी आहे की तुम्ही सुद्धा तास, अर्धा तास, एक तासासाठी तुमच्या घरादाराचा त्याग करून आलात आणि निश्चित स्वरूपात तुम्हाला याचा शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, कारण हे बुद्धाचं वचन आहे. आणि म्हणून याच बुद्ध वचनाने माय माऊल्यांनो आपल्या सर्वांचं मंगल हो, आपल्या सर्वांचं कल्याण हो, अशी आज ही धम्मदेशना आपल्या सर्वांच्या सुखासाठी देऊन आजचा धम्मसंस्कार संपन्न करत असताना सातवाहन बुद्धविहार सिद्धार्थ नगर हडको एन बारा छत्रपती संभाजीनगर अर्थात औरंगाबाद या ठिकाणी उपस्थित आपल्या सर्वांप्रती मी अनंत अनंत मंगल मैत्री व्यक्त करतो. विशेषतः DHAMMODAY THE RISE OF DHAMMA या आपल्या यूट्यूब चॅनलला बघणाऱ्या सर्व दर्शकांसाठी सुद्धा अनंत अनंत मंगल मैत्री व्यक्त करून आजचा हा धम्म संस्कार सोहळा इथेच संपन्न करतो. भवतु सब मंगलम, आपल्या सर्वांचे मंगल हो. दुःखपत्ता चनी दुःखा भयपत्ता चनी भैया शोकपत्ता चनी शोका हुन्तु सब्बे पिपानिनो. एतावता च तुम्मेहि सबदं पुय्य संपदं सब्बे देवानुमोदन्तु सब संपत्ति सिद्धिया. दानं ददन्तु सद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा. भावना विरता हुन्तु गच्छन्तु देवता गता. सब्बे बुद्धा बलपत्ता पचकानं चयं बलं च तेजेन रक्षं बन्दामि सब्बसो। अभिवादनसीलिस्स निज्जं वद्धापचायिनो चत्तारो धम्मा वड्ढन्ति आयुवन्नो सुखं बलन्ति।